आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कंधाणे येथील शेत शिवारासाठी गेल्या पाच वर्षापासून डांग सौदाणे तेहतीस केव्ही सबस्टेशन अनियमित व अपुरा विद्युत पुरवठा केला जात असून रब्बी हंगामातील कांदा लागवड दरम्यान शासनाने ठरवून दिलेल्या अखंडित वीज पुरवठा वेळापत्रक व्यतिरिक्त अतिरिक्त भार नियमांचे भूत संबंधित सबस्टेशनकडून या भागात राबवले जात आहे. शेतीपंपासाठी आठ तास विद्युत पुरवठा करणे बंधनकारक असताना या सबस्टेशनवरून अतिरिक्त लोडच्या नावाखाली कंधाणे येथील बळीराजाच्या शेतीपंपांना फक्त सहा तास पुरवठा करण्यात येत आहे. तोही खंडितपणे करण्यात येत असल्याने शेतकऱ्यांना शेती व्यवसाय करणे जिगरीचे झाले आहे. वीज प्रश्नाची सोडवणूक व्हावी यासाठी स्थानिक प्रतिनिधी, पालकमंत्री यांना अनेक वेळा निवेदन दिले, रस्ता रोको आंदोलन करण्यात आले, उपोषणाचे अस्त्र उगारण्यात आले, पण आजतागायत हा प्रश्न मार्गी लागला नसल्याने हताश झालेल्या जनतेने स्थानिक ग्रामपंचायत प्रशासनाला बरोबर घेत धुळे लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार शोभाताई बच्छाव यांचे नाशिक निवासस्थानी गाठत त्यांना आपल्या समस्येचे निवेदन सादर केले. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की डांग सौदाणे सबस्टेशनवरून कंधाणे गावासाठी विद्युत पुरवठा केला जात आहे. यात कंधाणे फीडर, निकवेल फीडर व इतर फीडरसाठी थ्री फेज विद्युत पुरवठा केला जातो. यात गेल्या पाच वर्षापासून ओव्हरलोडच्या नावाखाली कंधाणे गावासाठी अनियमित वीज पुरवठा केला जात आहे. विद्युत वीज वितरण कंपनीकडून शेतीपंपासाठी आठ तास अखंडित विद्युत पुरवठा करण्याचा शासकीय शिरस्ता असताना स्थानिक अधिकारी वर्गाकडून येथील शेतीपंपासाठी फक्त सहा तास वीज पुरवठा केला जात असून तोही खंडित स्वरूपात दिला जात असल्याची ओरड शेतकरी वर्गाकडून सातत्याने केली जात आहे. वीज प्रश्न मार्गी लागावा म्हणून अंदाजे दोन वर्षापूर्वी या भागातील विकास कामांच्या उद्घाटनासाठी राज्याचे सध्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री व नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे आले असता नागरिकांनी त्यांच्या वाहनांचा ताफा अडवत आंदोलन करत आपल्या मागण्यांचे निवेदन सादर केले. अनेक वेळा स्थानिक लोकप्रतिनिधींनी डांग सौदाणे सबस्टेशन समोर उपोषण करत अधिकारी वर्गाला अंतर्हाक देत प्रश्न मार्गी लावण्यासाठी साकडं घातलं होतं, पण बळीराजाला न्याय मिळाला नाही. निवेदन देण्यासाठी सरपंच हेमंत बिरारी, मनोहर बिरारी, शशिकांत बिरारी, राजेंद्र सोनवणे, वंदना बिरारी, संगीता बिरारी, सुनंदा पवार हे उपस्थित होते.